हाय मित्रांनो, आज आहे ना मी दही वडे बनवणार आहे. त्याच्यासाठी ना मी हे दोन पेले उडदाची डाळ सकाळी मी चार तासासाठी भिजवून ठेवली होती. आता चार तास झाल्याच्या नंतर ही चांगली भिजली आहे आणि मस्त नरम झाली आहे, म्हणून मी हिला आता वाटून घेतली. हिला ना चांगली तीन चार पाण्यातून धुवून घेतली आहे मी आणि पाणी पूर्ण काढून घेतलं आहे. आणि हे साईडला पाणी पण निघतं आहे ना, हे पण सगळं आपण नितलवून घेऊन घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटताना याला पाणी बिलकुल घ्यायचं नाही. मिक्सरमध्ये मी वाटलं आहे. जर मिक्सरमध्ये डाळ जर वाटली नाही तरच ह्याच्यातलं पाणी घ्यायचं, दुसरं पाणी घ्यायचं नाही, ह्या डाळीचंच पाणी घ्यायचं. डाळ चांगली मस्त वाटली आहे मी, अशी रवालसारखी वाटून घ्यायची. आता ही जे दही वडे करत्यावेळी याच्यात थोडीशी मिरची आणि जिरं असं टाकायचं आपल्या चवीनुसार. डाळ मिक्सरमध्ये चांगली वाटून घेतली आहे. आता हिला चांगली फेटते. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि थोडंसं जिरे पावडर टाकलेली आहे. मिरची मी टाकणार नाही कारण का माझ्याकडे लहान मुलं खाणार आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता मी हे दही वडे तळणार आहे तेलामध्ये. दही वडे मस्त छान तेलामध्ये तळून झालेले आहेत.
त्याच्यावरती हे कर, फोकस कर.
दहीवडे मी तेलात तळलेले, आता मी पाण्यात टाकते. यांना दोन मिनटं पाण्यात ठेवायचं आणि पिलून काढायचं आणि मग दह्यामध्ये टाकायचं. मी दाखवते तुम्हाला. वडे चांगले मी पिलून घेतले तर बघा सर्व तेल उतरून आलं. आता मी हे वड्यावरती दही टाकले, मी दह्यामध्ये साखर टाकली आहे आणि त्यावरती लाल तिखट आणि गरम मसाला आणि थोडी हिरवी चटणी अशी टाकली आहे. मस्त एक नंबर. तुम्ही पण असं करून बघा आणि मे महिन्याची सुट्टीचा मजा घ्या कुटुंबासोबत. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Bye bye.